खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर आणि एक मोठी बातमी प्रसिद्ध झालेली आहे. अशी माहिती समोर येत आहे की ऑगस्टच्या हप्त्यासोबतच आता लाडक्या ताईंच्या खात्यावर सप्टेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा येण्याची शक्यता आहे आणि तशी प्रोसेस सुद्धा सुरू झालेली आहे. आणि पात्र असणाऱ्या लाडक्या ताईंच्या खात्यावर आता 3000 रुपये एकत्रितपणे जमा होणार असल्याची एक खात्रीशीर माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि त्याचसोबत एक दुसरी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे की ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं त्यापैकी ज्या पात्र असतील त्या महिलांच्या खात्यावर सुद्धा आता जून जुलै महिन्याचे 3000 आणि ऑगस्टचे 1500 असे एकूण 4500 रुपये जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. आणि आजचा जर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहिला तर तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील, जे काही शंका आशंका असतील त्या सर्व दूर होऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. अर्धवट ज्ञान हे घातक असते, तसंच अर्धवट माहिती सुद्धा घातक असते. त्यामुळे व्हिडिओ हे पूर्णपणे पहा. चला, व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठीच बनवलेला आहे. तर ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात आपल्याकडे पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी एक जबरदस्त अपडेट आलेली आहे. त्याचसोबत ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या त्यांच्यासाठी सुद्धा एक तडफदार बातमी आलेली आहे. त्याचसोबत ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे आणि जून जुलै महिन्यात किती महिला अपात्र झाल्या आहे, त्यापैकी किती महिला या पात्र झाल्या आहे. त्याचसोबत एक तिसरी आणि महत्त्वाची बातमी येत आहे की तत्कालीन सरकारने तुम्हाला जे 1500 वरून 2100 रुपये वाढीव मानधन देण्याचं आश्वासन दिलं होतं, तर वाढीव हप्ता आता तुम्हाला कधी मिळणार आहे? तर ही सर्व माहिती आपण सविस्तरपणे समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ टाकत असतो ते विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली माहिती असते आणि ही माहिती फक्त आपल्यालाच मिळत असते. त्यामुळे सर्व माता भगिनींना विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण माहिती येत असते, जे महत्त्वपूर्ण अपडेट येत असते ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते प्रश्न पाहणार आहोत ते सर्वप्रथम पाहून घेऊया. तर ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात ऑगस्टचा हप्ता कधी येणार हा लाडक्या ताईंच्या मनातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की ऑगस्टच्या हप्त्यासोबतच सप्टेंबरचा हप्ता सुद्धा आपल्या खात्यावर जमा होईल का? त्यानंतर तिसरा प्रश्न आहे की 2100 रुपये, 1500 वरून जे 2100 रुपये मानधन देणार होते ते मानधन आपल्याला कधी मिळणार? त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न आहे की बऱ्याच महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या, तर त्यांना आता पैसे कधी मिळणार, किती मिळणार आणि त्यानंतर कोणत्या कारणाने या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या होत्या असा सवाल सुद्धा बऱ्याच लाडक्या ताई कमेंटमध्ये विचारत आहे. तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर काही महिला विचारत होत्या की अंगणवाडी सेविकेने आमच्या घरी येऊन अजूनपर्यंत निकषाची तपासणी केली नसेल तर आम्ही काय करायला पाहिजे. एकूणच तुमच्या मनातले जे काही 4-5 प्रश्न आहेत ते सर्व आपण आज एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहून घ्या, ऑगस्टच्या हप्त्याबद्दल एक महत्त्वपूर्ण माहिती येत आहे. तर सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी अशी येत आहे, तर ऑगस्टच्या हप्त्यासोबतच तुम्हाला सप्टेंबरचा सुद्धा हप्ता मिळणार आहे अशी माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. कारण ऑगस्टचा हप्ता संपून 8 ते 10 दिवस झाले आहेत तरी सुद्धा ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात कसलीही माहिती येत नाही, त्यानंतर कसलाही GR सुद्धा प्रसिद्ध झालेला नाही. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार लाडक्या ताई विचारत होत्या, तर पाहून घ्या, अजूनपर्यंत GR प्रसिद्ध झाला नाही. त्यानंतर GR प्रसिद्ध झाल्याच्या नंतर 4 ते 5 दिवसाने सर्व लाडक्या ताईंच्या खात्यावर हे पैसे जमा व्हायला वेळ लागत असतो. त्यानंतर हे सर्व लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे हे जमा होत असतात. तर आज उद्या जर GR प्रसिद्ध झाला तरी सुद्धा तुम्हाला 5 दिवस लागणार आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की 14 ते 15 तारखेच्या जवळपास तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, 14 ते 15 तारखेच्या दरम्यान तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्याची शक्यता आहे. तर ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होत असला तरी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही, तुमच्या खात्यावर हे पैसे आता कुठल्याही क्षणी येणार आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि लवकरच याची प्रोसेस सुद्धा सुरू झाली असल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रित मिळेल काय, तर याविषयी बऱ्याच प्रसार माध्यमांनी सुद्धा सांगितलेलं आहे, माहिती दिलेली आहे की ऑगस्टच्या हप्त्यासोबतच लाडक्या ताईंना सप्टेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे मिळू शकतो. याचं कारण असं आहे की ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाला आहे आणि त्यानंतर सप्टेंबरचे सुद्धा 8-10 दिवस होऊन गेलेला आहे. त्यामुळे तुमच्या खात्यावर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे जमा होऊ शकतो. काही कारणास्तव अजूनपर्यंत ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात कसलीही माहिती आलेली नाही. काय तांत्रिक अडचणी असतील, काही दुसऱ्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यावर ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकत्रितपणे 3000 रुपये मिळण्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. परंतु त्या संदर्भात अजूनपर्यंत कुठेही ऑफिशियल स्टेटमेंट झालेलं नाही किंवा कुणीही माहिती दिलेली नाही. ही माहिती आपल्याला फक्त सूत्रांकडून मिळालेली आहे. तर या माहितीवर आपण काही पर्सेंटेज विश्वास करू शकतो. ही माहिती कितपत खरी आहे हे आपल्याला हप्ता आल्यावरच माहीत पडेल. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की 2100 रुपये मिळणार का? ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होत असल्याने महिलांच्या मनात बरेचसे संभ्रमण निर्माण झाले आहे. काही महिलांना असं वाटत आहे की आपल्याला 2100 रुपये मिळेल का ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्याने. त्यानंतर काही महिलांना असं वाटत आहे की ऑगस्टच्या हप्त्यासोबतच आपल्याला सप्टेंबर महिना मिळेल का. तर काही महिलांना असं वाटत आहे योजनाच बंद होते की काय. तर ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होण्याचं काय कारण आहे ते नेमकं कोणीही सांगू शकत नाही. तर 1500 वरून जी 2100 रुपये तुमच्या मानधनात वाढ होणार होती ती या महिन्यात मिळणार का एकंदरीत असा बऱ्याच महिलांचा प्रश्न होता.
तर अजूनपर्यंत या संदर्भात कुठेही चर्चा झालेली नाही किंवा कोणत्याही मोठ्या नेत्याने याविषयी कसलीही माहिती दिलेली नाही. जर तशी माहिती असती तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं असतं. त्यानंतर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याला ट्विट करून किंवा प्रसारमाध्यमांशी बोलताना 2100 रुपयाचा उल्लेख केला असता. त्यामुळे माझा असा अंदाज आहे की तुम्हाला 2100 रुपये मिळणार नाही, तर जे 1500 1500 चालू आहे तेच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मग 2100 रुपये कधी मिळणार? तर पाहून घ्या, 2100 रुपये मिळाला तुम्हाला चांगला मुहूर्त शोधत आहे सरकार. तर तुम्हाला माहीतच आहे, आता 1-2 महिन्याने दिवाळी हा सण आहे, तर दिवाळी या सणाला तुम्हाला वाढीव मानधन मिळण्याची शक्यता आहे. पण सध्या तरी तुम्ही याची आशा करू नका. तुम्हाला फक्त 1500 रुपये मिळू शकतात आणि ऑगस्टचे आणि सप्टेंबरचे जर मिळाले तर 3000 रुपये एकत्रितपणे तुमच्या खात्यावर मिळण्याचे चान्स आहे. त्यानंतर तुम्हाला जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते ज्या महिलांना, त्या महिला विचारत आहे की ऑगस्ट महिन्यात आम्हाला पैसे मिळणार का? तर याची माहिती जरा वेगवेगळी आहे. दोन प्रकारची अशी माहिती येत आहे. एक माहिती अशी आहे की ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नाही तर त्यांच्या खात्यावर त्यांच्या निकषाची जर तपासणी पूर्ण झाली असेल, त्यांची यादी जर महिला व बालविकास मंत्रालयाकडे गेली असेल आणि त्यांनी तिथून जर ती लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट केली असेल तरच तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये जून, जुलै आणि ऑगस्टचे पैसे असे एकत्रितपणे मिळू शकतात. त्यानंतर ऑगस्टचे 1500, जुलैचे 1500 आणि जूनचे 1500 असे मिळून 4500 रुपये तुम्हाला मिळू शकतात. त्याचसोबत जर सप्टेंबरचे पैसे मिळाले तर 6000 रुपये तुम्हाला एकत्रितपणे मिळू शकतात. पण काही ठिकाणाहून अशी माहिती येत आहे की अजूनपर्यंत कोणत्याच जिल्ह्यात निकषाची जी तपासणी आहे ती पूर्णपणे झालेली नाही. ऑगस्ट महिन्यात सुद्धा तुम्हाला पैसे मिळण्याचे चान्सेस फार कमी आहे आणि मिळणार नाही असा सुद्धा काही ठिकाणी अंदाज वर्तवला जात आहे. ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते त्याच महिलांना ऑगस्टचे पैसे मिळणार अशी माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनी मला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जुलैचे पैसे मिळाले होते का? आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. त्याचसोबत ज्या महिलांना जून जुलैचे पैसे मिळाले नाही तर त्यांच्या घरी अंगणवाडी सेविकेने निकषाची तपासणी केली का असेल, केली असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि नसेल केली तरीसुद्धा मला नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. तर ह्या दोन गोष्टी आहेत, ज्या महिलांना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी वेगवेगळ्या ओपिनियन येत आहे. तपासणी जर कंप्लीट झाली नसेल तर तुम्हाला जून जुलै महिन्याचे पैसे मिळणार नाही आणि तपासणी जर कंप्लीट झाली असेल निकषाची तर तुमच्या खात्यावर नक्कीच जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे हे एकत्रितपणे मिळणार आहे. तर हे पैसे कधी मिळणार? तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार अशी माहिती, एक प्राथमिक माहिती अशी समोर येत आहे. तर त्यानंतर की मग कोण महिला पात्र असणार आणि कोण महिला अपात्र असणार?
तर पाहून घ्या, ज्या लाडक्या ताईंना जुलैचा हप्ता मिळाला होता त्या पात्र आहेत असं आपण सध्या तरी समजायला हरकत नाही, कारण सध्या निकषाची तपासणी ही थांबवली असल्याची माहिती समोर येत आहे. कारण समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, त्यामुळे सध्या तरी ही तपासणी थांबवली असल्याची माहिती समोर येत आहे. कारण ज्या महिला लाडकी बहीण योजनेत अपात्र झाल्या त्या महिलांच्या मनात सध्या प्रचंड नाराजी आहे या सरकारविषयी. ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या त्यांच्या अर्जाची पुनर्तपासणी चालू आहे. पात्र असण्यासाठी काय अटी व शर्ती असणार आहे ते पुन्हा एकदा आपण पाहून घेऊया. तर निकषात कसल्याही प्रकारचा बदल केला गेलेला नाही. तर सर्वप्रथम पाहून घ्या, तुमच्याकडे चारचाकी वाहन नसलं पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी नसला पाहिजे, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असले पाहिजे, त्यानंतर तुमचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असले पाहिजे, तुमच्याकडे 5 एकरपेक्षा कमी शेती असली पाहिजे, त्यानंतर तुमच्या कुटुंबात कुणीही आमदार खासदार नसलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही जर केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो कुठल्याही योजनेचा 1000पेक्षा जास्त रुपयाचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला आता या योजनेतून बाद करण्यात येईल. त्यानंतर तुमच्या कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिलांनी जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. तर ह्याच अटी व शर्ती आहेत तुम्हाला या योजनेतून अपात्र होण्यासाठी. अशी बरीचशी काही कारणे आहेत ज्यात लाडक्या बहिणी ह्या अपात्र होत आहे. ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल तर दरमहा त्यांना फक्त 500 रुपये देण्यात येणार आहे. कारण नमो शेतकरी योजनेचे 1000 रुपये येत असतात आणि 500 रुपये लाडकी बहीण योजनेचे सरकार त्यांना 1500 रुपयाची भरपाई करून देणार आहे. त्यानंतर सर्वात जास्त जर अपात्र होण्याचं एक कारण समोर येत असेल तर ते 2 पेक्षा जास्त महिलांनी एका कुटुंबात लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तुम्हाला सविस्तरपणे जर एक उदाहरण सांगतो म्हटलं तर तुमच्या कुटुंबात जर 5 महिला असतील तर त्यांनी जर पाचही महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर त्या पाचही महिलांना तात्पुरत्या स्वरूपात या योजनेतून अपात्र करण्यात आलेला आहे. त्यानंतर पाचही महिलांची पुनर्तपासणी होईल. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची तपासणी करेल आणि तुमच्या मर्जीने ज्या 2 महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा असेल त्यांच्याकडून अंगणवाडी सेविका एक अर्ज भरून घेईल आणि त्यानंतर ज्या 2 महिला पात्र असतील त्यांनाच लाडकी बहीण योजनेचे जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे आणि ज्या उरलेल्या महिला आहेत 3 त्या महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात येईल. तर तुम्हाला जी काही पात्रतेची अपात्रतेची माहिती असेल ती समजलीच असेल. आता कोण महिला पात्र असतील ते आपण पाहून घेऊया. तर तुमच्याकडे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलं पाहिजे तुमच्याकडे चारचाकी वाहन नसलं पाहिजे, तुमच्याकडे 5 एकरपेक्षा कमी शेती असली पाहिजे. एकूणच तुम्ही आर्थिकदृष्ट्या मागासलेला जर असाल तर तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. निकषात कसल्याही प्रकारचा बदल झालेला नाही, तेच निकष आहेत जे आपल्याला अर्ज भरते वेळेस दिलेले होते. त्यानंतर तुम्ही जर अपात्र झाल्या असाल, पात्र असून सुद्धा, तर कोणत्या कारणाने तुम्ही अपात्र झाल्या असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. नाव, गाव आणि जिल्हा टाकायला बिलकुल विसरायचं नाही. तर आता अशा घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी हीच होती. ही होती सर्वात मोठी अपडेट. तर आता सर्वात मोठी बातमी आहे की तुमच्या खात्यावर आता 2 महिन्याचे पैसे एकत्रितपणे 3000 रुपये येण्याची शक्यता आहे. 4 ते 5 दिवसात तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण माहिती असते, जी महत्त्वपूर्ण अपडेट असते, तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि सर्व लाडक्या त्यांना विनंती आहे की त्यांनी आपला व्हिडिओ हा हाईप केला पाहिजे. कमेंटच्या खाली एक हाईपचं बटन येत असते, ते हाईप दाबा आणि आपला व्हिडिओ हाईप करा. त्यामुळे माझासुद्धा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्यापर्यंत नेहमी खरी खरी माहिती मी पोहोचवत जाईल. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा फक्त Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.